सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शिवजयंती निमित्त रक्तदान व आरोग्य शिबिर डी जी पाटील प्रतिष्ठानचे आयोजन, तीनशे पंच्याण्णव मावळे करणार रक्तदान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथील वारणा मंगल कार्यालयामध्ये महारक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी दिली. शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती असल्यामुळे यावेळी किमान तीनशे पंच्याण्णव मावळे रक्तदान करतील असा विश्वास श्री पाटील यांनी व्यक्त केला. याबाबत माहिती देताना श्री पाटील यांनी सांगितले, सध्या अनेक रुग्णालयांमध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा आहे. रक्त वेळेत न मिळाल्यामुळे अनेक रुग्णांची अडचण होते. काही वेळाला रक्ताच्या कमतरतेमुळे रुग्णाचा जीवही दगावतो. ही बाब लक्षात घेऊन शिवजयंतीचं औचित्य साधत प्रतिष्ठानच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास संबंधित रक्तपेढीच्या वतीनं भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्याचबरोबर डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास छावा या चित्रपटाचं तिकीट मोफत दिलं जाणार आहे. तर सांगली शहर व परिसरातील जास्तीत जास्त लोकांनी या रक्तदान शिबिरात भाग घेऊन शिवाजी महाराज यांच्यावरील प्रेम व्यक्त करावे असं आवाहन श्री पाटील यांनी केलंय. प्रतिष्ठानच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचंही आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये कॅन्सर, डोळ्याचे, हाडाचे, पोटाचे, हृदयाचे व किडनीचे, लिव्हरचे विकार, लहान मुले, महिला, वयोवृद्ध, पुरुष व विविध आजारांना त्रस्त असणाऱ्या नागरिकांची तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीनं तपासणी केली जाणार आहे. तरी नागरिकांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहनही श्री संतोष पाटील यांनी केलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त ही जयंती शिवजयंती तीनशे पंच्याण्णवे शिवजयंती आहे. या तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्तानं या सांगली जिल्ह्यातील आणि शहरातील तरुण मुलांना रक्तदान करण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे. तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत आणि तीनशे पंच्याण्णव र लोक रक्तदान करून एक नवा इतिहास सांगलीसाठी ते देणार आहेत. कारण ही पहिलीच वेळ अशी आहे की तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला रक्तदान करणार आहेत. तर रक्तदानाची खरंच सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान, कारण आजकालच्या सांगली शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये रोज कुठंतरी कुठंतरी किंवा हप्त्याला किंवा एक दोन मर्डर झालेले दिसतात. मग त्यांचं त्या हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा रोड ॲक्सिडेंटमध्ये असणं, अशा वेळेला त्या पेशंटला रक्ताची गरज असते. आणि सांगलीतील आत्ता तुटवडा बघून आम्ही हा निर्णय घेतला आहे की स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने मी अध्यक्ष संतोष पाटील सर्व सांगलीकरांना याद्वारे आव्हान करत आहोत की येत्या एक मार्चला वारणा मंगल कार्यालय, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली या ठिकाणी सकाळी दहा ते चार या वेळात रक्तदान आणि महाआरोग्य शिबिर होणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व निदान आरोग्य म्हणजे हाडाच्या डॉक्टर असतील, हार्टचे असतील, लिव्हरचे असतील, पोटाचे असतील, कॅन्सरचे असतील, डोळ्याचे असतील किंवा इतर सर्व अवयवाचे सर्व डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. सर्व मोफत, कुठलाही एक रुपया न घेता सर्व उपचार हे मोफत होतील. त्यांची तपासणी होतील, रक्त तपासणी होतील, लघवी तपासणी होतील, थुंकी तपासणी होईल किंवा त्या ठिकाणी त्या रोगावरती किंवा त्याचं निदान झालं असेल तर त्याचे मोफत औषधे त्याच ठिकाणी दिले जातील. एखाद्याला जर ऑपरेशनची गरज असेल तर त्यात मोफत ऑपरेशन केलं जाईल, अशी ही आपण आम्ही तरतूद केलेली आहे. येत्या सांगली शहरातील व जिल्ह्यातील तमाम रक्तदात्यांना आणि जे आरोग्य शिबिराचा लाभ घेतात त्यांनी त्या ठिकाणी यावे. या ठिकाणी रक्तदान करताना रक्तदात्यांना प्रत्येक रक्तदात्याला आम्ही जो रक्तदान करेल त्यांना छावा चित्रपटाचं मोफत तिकीट दिलं जाईल आणि त्या ठिकाणी एक आकर्षक भेटवस्तू दिले जातील, जेणेकरून एक कुठलं तरी भविष्यकाळामध्ये अनेक रक्तदान करताना ही नवीन पिढी आकर्षक झाली पाहिजे म्हणून आम्ही त्या निमित्तानं छावा चित्रपटाचं तिकीट मोफत देतोय आणि मो आकर्षक भेटवस्तू त्या ठिकाणी देतो आणि सर्व आरोग्य निदान उपचार त्या ठिकाणी केले जातील. तर तमाम सांगलीतील सर्व युवक तरुण तरुणी यांनी या रक्तदान करावे असे मी आव्हान करतो. धन्यवाद.